मित्रांनो नमस्कार, माझं नाव सुबोध जाधव आणि मी ELF या कंपनीमध्ये गेल्या 2 महिन्यापासून काम करतोय. आणि ELF कंपनीमध्ये जे युनिक प्रोडक्ट आहेत त्या सगळ्या युनिक प्रोडक्ट मधलं जे मला आवडतं असं एक युनिक प्रोडक्ट आहे ज्याचे आज आपण डेमो पण बघणार आहोत आणि हे प्रोडक्ट किती गरजेचं आहे याची पण माहिती घेणार आहोत. तर ज्या प्रोडक्ट बद्दल मला बोलायचं ते प्रोडक्ट आहे हे गॅस सेफ्टी डिव्हाइस. ELF कंपनीचं हे डिव्हाइस प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट प्रत्येक घराची का गरज आहे ते आपण एका डेमोच्या माध्यमातून बघूया आणि हे प्रोडक्ट घेतल्यानंतर कितीतरी मोठमोठ्या दुर्घटनेपासून आपण कशा पद्धतीने वाचू शकतो आणि याचे काय काय फायदे आहेत ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. हा डेमो बघण्याच्या आधी किंवा ह्या प्रोडक्टची माहिती घेण्याआधी आपण आपल्या घरामध्ये जो सिलेंडर आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया की आपण हा जो सिलेंडर वापरतो घरामध्ये वर्षानुवर्ष, तर हा सिलेंडर जेवढा आपल्या घराच्या उपयोगी आहे तेवढाच हा डेंजरस पण आहे. म्हणूनच ह्याचा जो कलर असतो हा रेड असतो. ह्याच्या आतमध्ये 14.2 किलो गॅस भरलेला असतो. हा LPG gas असतो, लिक्विड पेट्रोलियम गॅस, जो प्रेशरने भरलेला असतो. आणि ह्याचा प्रेशर किंवा हा जो गॅस आहे हा एवढा खतरनाक आहे की जवळपास 3.5 लाख बॉम्बची जी कॅपॅसिटी आहे ती ह्या एका सिलेंडरमध्ये आहे. आणि हे आपण किंवा आपल्या घरातली लोक हा आपल्या घरामध्येच असतो, म्हणजे खूप डेंजरस सुद्धा आहे. जेवढा जीवनाचा आवश्यक आहे तेवढा डेंजरस आहे. मग ह्याच्यापासून वाचण्यासाठी किंवा ह्याचा कोणताही धोका आपल्या शरीराला किंवा आपल्या घराला होऊ नये त्याच्यासाठी काही काळज्या घ्यायच्या असतात, त्या पण आपण इकडे जाणून घेऊया. आता ज्या वेळेला सिलेंडर आपल्या घरामध्ये येतो त्यावेळेला असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ह्याचा जाच करून घेणं गरजेचं आहे की हा सिलेंडर लीक आहे की नाहीये. आपल्याला काय वाटतं, सीलची जांच करणं म्हणजे सील जो आहे तो पॅक आहे म्हणजे तो व्यवस्थित आहे, असं नाहीये. तर आपल्याला जो गॅस सिलेंडर द्यायला आलेला आहे त्याच्या समोर आपल्याला सील काढायचा आहे आणि याच्यामध्ये 4 थेंब पाणी टाकायचं आहे. जर याच्यामधून पाण्याचे थेंब टाकल्यानंतर बुडबुडे आले तर समजतो आपल्याला की गॅस काय आहे, लीक आहे. तर आपल्याला हा गॅस लगेच काय करायचा आहे, रिप्लेस करायचा आहे. जर इकडून बुडबुडे नाही आले तर आपण समजायचं की याच्यामध्ये कोणताही लिकेज नाहीये. तर जेव्हा पण आपल्या घरामध्ये गॅस येतो तर काही आपल्याला ह्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या करायच्या गरजेच्या आहेत, ज्या लोक करत नाही. तर इथून पुढे तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर तुम्ही जर इकडे बघाल तर B30 लिहिलेलं असतं. B30चा अर्थ होतो की जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या 3 महिन्याची जर याची एक्सपायरी असेल तर तिकडे ए लिहिलेला असणार आणि जर बी लिहिलेला आहे याचा अर्थ एप्रिल, मे, जून म्हणजे जून 2030 ला ह्या सिलेंडरची एक्सपायरी आहे. तर हे पण बघणं गरजेचं आहे. जेव्हा पण तुमच्या घरी सिलेंडर येतो तर याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे की चुकून आपल्या घरी जो सिलेंडर आलेला आहे त्याची कदाचित एक्सपायरी संपलेली आहे का, हे थोडंसं बघणं गरजेचं आहे. आता ज्या वेळेला आपण सिलेंडर वापरतो, आपल्या घरामधली गृहिणी असते, आपली आई असेल किंवा बायको असेल, ज्या वेळेला हे वापरते त्यावेळेला शेगडी बरोबर हा गॅस कनेक्ट असतो आणि ह्या शेगडीवरती आपलं वेगवेगळं जे अन्न आहे ते तयार होत असतं. आता ह्या गॅस सेफ डिव्हाइसला यूज करताना सगळ्यात याचा मोठा फायदा काय होतो, तर याच्यामध्ये एक मीटर दिलेला असतो. ह्या सिलेंडरमध्ये ज्यावेळेला नवीन सिलेंडर येतो त्यावेळेला किती गॅस भरलेला आहे ह्याची आपल्याला कल्पना नसते आणि आपण डायरेक्ट वापरायला सुरुवात करतो. मग जर हे डिव्हाइस आपल्या घरामध्ये असेल तर हा जो मीटर आहे, हा मीटर ज्यावेळेला तुम्ही ह्याच्यावरती लावणार लगेच आपल्याला इंडिकेट करणार की ह्याच्यामध्ये गॅस 100% आहे की कमी आहे. याला वापरणं सुद्धा फार इझी आहे. जसं आपण आपल्या घरातलं रेग्युलेटर या सिलेंडरला लावतो तसंच हे डिव्हाइस तुम्हाला ह्या सिलेंडरला लावायचं आहे. मी तुम्हाला लावून दाखवतो. खूप इझी पद्धतीने तुम्ही याला वापरू शकता. जसं डिव्हाइस लावतो हे तसंच हे आपल्याला डिव्हाइस लावायचं आहे आणि ह्याला खाली खेचायचं आहे. हे फिट झालं. जसं आपण हे ओपन करणार म्हणजे गॅसचा फ्लो आपला सुरू झाला, परंतु इकडे वरती जोपर्यंत रेग्युलेटर लावणार नाही तोपर्यंत ह्याच्यामधून गॅसचा फ्लो नाही येणार. हे आपल्याला कशा पद्धतीने वाचू शकतो मोठ्या दुर्घटनेपासून ते आपण एका डेमोच्या माध्यमातून बघूया. हे लावल्यानंतर वरती तुम्हाला हा रेग्युलेटर लावायचा आहे. ज्या वेळेला रेग्युलेटरचा पण बटन तुम्ही वर करणार, खालचं पण बटन वर असणार, त्यावेळेला हा जो गॅसचा फ्लो आहे तो सुरू असणार. आता या मीटरमध्ये जर तुम्ही काटा बघाल तर हा 0 वरती आलेला आहे. जर तुम्ही दोनदा प्रेस केलं तर हा जो गॅसचा फ्लो आहे तो सुरू होणार. इकडे आता तुम्ही बघू शकता फुल वरती काटा आलेला आहे. आता किती पर्सेंट गॅस आहे तो आपल्याला इकडे दिसतोय. तसंच या मीटरमध्ये ग्रीन आणि रेड अशा दोन लाईन दिलेल्या आहेत. ग्रीन वरती ज्या वेळेला तुमचा काटा येतो त्यावेळेला तुम्हाला समजायचं आहे की पुढच्या 8 दिवसामध्ये तुमचा जो सिलेंडर आहे तो संपणार आहे. आणि जर रेड वरती आला तर आपल्याला कळतं की पुढच्या फक्त 3 ते 4 दिवसामध्ये आपला सिलेंडर जो तो आहे तो संपलेला आहे. आता हा जो पाईप आहे गॅसचा आपण शेगडीला इकडे कनेक्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला आता हा गॅसचा जो फ्लो आहे तो इकडे सुरू आहे. तुम्हाला दिसत असेल इकडे आग जी आहे ती लागलेली आहे, म्हणजे गॅसचा फ्लो जो आहे तो सुरू आहे. ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये एखादी स्त्री असते ती दूध तापवते किंवा चहा करते आणि अचानक दूध समजा वरून खाली सांडलं किंवा बऱ्याच लोकांच्या घरी जो किचन असतो, किचनचा कट्टा, त्याच्या बाजूला एक खिडकी असते आणि आपण आपल्या घरातली जी लेडीज आहे ती गॅसवर एखादं भांड त्याच्यावरती तापतंय आणि त्या दुसऱ्या कामामध्ये असतात. अशा वेळेला जर वाऱ्याची झुळूक आली आणि ही जी आग आहे ही ज्या वेळेला विझते, आता तुम्ही बघू शकता की आग जी आहे ती विझलेली आहे, परंतु गॅसचा जो फ्लो आहे तो सुरू आहे. अशा कंडिशनमध्ये जर 5 मिनिटं, 10 मिनिटं, 20 मिनिटं आपण जर हे लक्ष नाही दिलं, बटन इकडे पण सुरू आहे, इकडे सुद्धा दोन्ही बटन सुरू आहे, त्यामुळे गॅसचा फ्लो सुरू आहे. हा गॅस जो आहे हा जड असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये हा जमिनीवरती सगळीकडे पसरतो आणि अचानक काहीही जर तिकडे वस्तू आपटली किंवा मोबाईल सुरू झाला, मोबाईलची रिंग आली, बेल वाजली किंवा डायरेक्ट एखाद्या लेडीजने येऊन जर लायटर पेटवला तर एक खूप मोठा भपका आपल्या तोंडावर येण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे जीवितहानी सुद्धा होऊ शकते. पण जर आपला गॅस सेफ डिव्हाइस तुम्ही यूज करताय, आता तुम्ही बघताय की एवढा वेळ मी बोलतोय परंतु गॅसचं बटन सुरू आहे, म्हणजे आजूबाजूला जो गॅस आहे तो आलेला आहे. आता याच्यामध्ये तर एक छोटीशी ठिणगी असते, त्याने सुद्धा एवढा भडका होऊ शकतो, पण याच्याऐवजी मी आता गॅस लायटरचा यूज करतो. आजूबाजूला कुठेही बघा तुम्ही जर पेटवलं तर कुठेही गॅसचा भपका येणार नाही. ह्याचा अर्थ गॅस तर चालू आहे परंतु हा गॅस बाहेर येत नाहीये, त्याने थांबवलेला आहे. गॅस आहे कुठे तर गॅस बघा फक्त तुम्हाला इकडे दिसेल. हे बघा, गॅस सुरू झाला म्हणजे गॅस होता, फक्त तो कशावरती होता, त्या बर्नरवरती होता, बाहेर कुठेही पसरला नाही. तर गॅस सेफ डिव्हाइस सगळ्यात मोठा फायदा हा होतो की अशी काही दुर्घटना आपल्या घरी चुकून झाली तर हा गॅस पसरला जात नाही आणि त्यात मोठ्या दुर्घटनेपासून आपण वाचतो. आता बऱ्याच वेळेला काय होतो, हा जो पाईप असतो हा आपल्या किचन कट्ट्याच्या मागच्या बाजूला असतो आणि किचनमध्ये वेगवेगळे अन्नपदार्थ आपण बनवत असतो, त्यामुळे तिकडे झुरळ, उंदरं ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग अशा वेळेला जर हा पाईप लीक झाला, कुठेही जर कापला गेला तर गॅस ज्यावेळेला चालू असतो त्यावेळेला इथून सुद्धा गॅस निघत असणार. अशा वेळेला हा गॅस सेफ डिव्हाइस जो आहे हा तुमच्या घरातल्या मोठ्या दुर्घटनेला पासून तुम्हाला वाचवू शकतो. ते कसं बघा, इकडे आता गॅस पण सुरू आहे, रेग्युलेटर पण सुरू आहे. अचानक जर इकडे हा गॅसचा पाईप जो आहे तो कापला गेला तरी सुद्धा इकडे कोणतीही दुर्घटना होणार नाही. पण जर तुम्ही गॅस सेफ डिव्हाइस नसताना अशा पद्धतीने डेमो करण्याचा प्रयत्न केला तर या पाईपमधून इतक्या फास्ट गॅस होईल की हा पाईप तुम्ही पकडू पण नाही शकणार आणि बाजूला आग चालू आहे, त्यामुळे लवकर लगेच स्फोट होण्याची शक्यता आहे. पण आता तुमच्या समोर मी या गॅस सेफ डिव्हाइसचा डेमो दाखवतो की गॅस बाजूला चालू आहे आणि इकडे तुमच्या समोर मी पाईप कापणार तरी सुद्धा कोणतीही मोठी दुर्घटना नाही होणार, कारण की आपल्या गॅस सेफ डिव्हाइसमध्ये एक ट्रिपर लावलेला आहे. जसा इकडे गॅसचा फ्लो उघडा झाला किंवा ओपन झाला तसा एका सेकंदामध्ये आपला जो डिव्हाइस आहे ते काय करणार, ट्रिप करणार. बघा आता तुमच्या समोर मी हा इकडे गॅस पण सुरू आहे, हा पाईप आपण एका क्षणामध्ये इकडे कापूया. इकडे जर तुम्ही बघितलं तर कोणतीही दुर्घटना झाली नाही, गॅस काय झाला, जागेवर बंद झाला. आणि आता जर तुम्ही ह्या घड्याळाकडे बघितलं, मीटरकडे बघितलं तर काटा जो आहे तो झिरो वरती आलेला आहे. याचा अर्थ जसा इकडे आपण गॅस पाईप कापला तसा ह्या गॅसचा जो फ्लो होता तो बंद केला. याच्यामुळे आपल्या घरातली खूप मोठी दुर्घटना जी आहे ती टळू शकते. आता इकडे जर तुम्ही बघाल तर गॅसचा फ्लो जो आहे जो चालू होता तो आता बंद झाला आणि हा आता कितीही चालू करण्याचा प्रयत्न केला तरी चालू होणार नाही. का? कारण की इकडे गॅस ओपन आहे. त्यामुळे जर आता याला मी प्रयत्न केला चालू करायचा आणि याला जर मी बंद केलं तर कदाचित इकडे दाबलं तर तुम्ही बघा काटा जो आहे तो परत फुल वरती येईल आणि गॅसचा फ्लो चालू झाला. पण जसा मी हात काढणार तसा परत तो झिरो वरती जाणार. त्यामुळे हे गॅस सेफ डिव्हाइस जर तुमच्या घरी असेल तर कधीही अशी मोठी दुर्घटना तुमच्यावर होणार नाही. आता आपण अजून एक डेमो बघूया की जर या पाईपमध्ये गॅस आहे आणि जर इकडे मी बाजूला आग लावली तरी सुद्धा आपण मोठ्या दुर्घटनेपासून टळू शकतो, कारण की जसं इकडे आग लागेल तसं काही सेकंदामध्ये हा बंद होणार आणि हा पुढे जे जळण्याचं प्रमाण आहे किंवा स्फोट होण्याची गोष्ट आहे ही पूर्णपणे टळू शकते. आता आपण इकडे बघूया की गॅसचा पाईप इकडे ओपन आहे आणि इकडे सुद्धा मीटरची जी बटणं आहेत ती सुरू आहेत. म्हणजे आता आपण इकडे ह्याला लायटरला पेटूया. बघा तुम्ही इकडे गॅस पूर्णपणे फ्लो बंद आहे. आता याचा फ्लो आपण चालू करूया.
बघा तुम्ही किती सेकंदामध्ये हा फ्लो जो आहे तो पूर्णपणे बंद करतोय. परत एकदा दाखवतो. हे बघा, इकडे बाजूला आग आहे आणि मी गॅस पण चालू करतोय, पण सेकंदामध्ये इकडे फ्लो चालू आहे म्हणजे लीक आहे, त्याच्यामुळे हे गॅस सेफ डिव्हाइस आपलं काय करतंय तर ह्याच्या फ्लोला बंद करतंय. तर अशा पद्धतीने हे प्रोडक्ट आहे जे प्रत्येक घराची गरज आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये हे वापरलं पाहिजे. ह्याची फक्त आणि फक्त किंमत आहे 7,500 रुपये आणि 7,500 रुपयामध्ये ह्याची जी लाईफ आहे ती 30 वर्ष आपल्या घरामध्ये हे प्रोडक्ट चालणार आहे. आणि त्याच्याच बरोबर जर कधी असं काही झालं की हे प्रोडक्ट पण आपण वापरतोय आणि दुर्घटना घडली तर ह्या प्रोडक्ट बरोबर तुम्हाला न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी, तुम्ही बघू शकता इकडे न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी तुम्हाला जवळपास 15 करोडचा इन्शुरन्सचा क्लेम तुम्हाला ह्या प्रोडक्ट बरोबर देते. आता तुम्हीच विचार करा, 7,500 रुपयाच्या प्रोडक्ट बरोबर एक गव्हर्नमेंट इन्शुरन्स कंपनी जर 15 करोडचा क्लेम देते, याचा अर्थ त्यांना किती खात्री असेल की ह्या प्रोडक्टच्या कधीही वापरल्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू शकत नाही. तर असं एक प्रोडक्ट आहे सुंदर, जे प्रत्येकाने वापरलं पाहिजे आणि आपल्या आणि आपल्या परिवाराला संरक्षण दिलं पाहिजे. कारण की गॅसचा वापर हा आयुष्यभर आपण करणार आहोत. जसं आपण मेडिक्लेम काढतो, 10,000 12,000 रुपये वर्षाला भरतो, आपल्याला कोणताही आजार नसला तरी सुद्धा, कारण की आजारी पडल्यावरती तेच 10,000 12,000 रुपये भरलेले तुम्हाला 2 लाख 3 लाख 5 लाखाचा क्लेम देतात. तर हे प्रोडक्ट फक्त 7,500 रुपयाचं आहे, परंतु 30 वर्ष जर तुम्ही याला वापरू शकता, 5 वर्ष याला रिफंडची गॅरंटी वॉरंटी आहे. जर 5 वर्षामध्ये याला काही झालं तर तुम्ही कंपनीमध्ये रिटर्न हे देऊन टाका, नवीन प्रोडक्ट तुम्हाला मिळेल. तर असं बोललं जातं की जो आपल्या परिवारावर प्रेम करतो तो या गॅस सेफ वरती सुद्धा प्रेम करणार आणि आपल्या घरात लवकरात लवकर हे प्रोडक्ट घेऊन येणार. तर तुम्हा सगळ्यांना माझं आवाहन आहे, मी स्वतः हे प्रोडक्ट गेले 2 महिने झालं वापरतोय, तुम्ही सुद्धा सर्वांनी वापरा. आणि हा व्हिडिओ ज्यांनी पण तुम्हाला पाठवला असेल, पहिल्यांदा तुम्ही त्या व्यक्तीला फोन करा आणि याच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती करा आणि त्याच्याकडून हे प्रोडक्ट तुमच्या घरी मागवा. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या ओळखीच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you very much. धन्यवाद.